ABN Marathi न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. ताज्या बातम्यांसाठी ABN Marathi न्यूजला सबस्क्राईब.
सोलापुरात पतीने केला पत्नीचा खून. सोलापूर येथील आंबेडकर नगर, न्यू बुधवार पेठ आज सकाळी एक धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. यशोदा सुहास सिद्धगणेश, वय 35 वर्षे, या महिलेचा खून तिच्या पतीने केला आहे, अशी प्राथमिक माहिती समोर येत आहे. आज सकाळच्या सुमारास जखमी आणि बेशुद्ध अवस्थेत आढळून आल्या. तातडीने सोलापूर येथील शासकीय सिव्हिल हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आले. मात्र डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केले. या घटनेची माहिती मिळताच स्थानिक पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. सदर या प्रकरणाचा तपास सुरू आहे. या घटनेने परिसरात खळबळ उडाली असून यशोदा यांच्या नातेवाईकांनी हॉस्पिटलमध्ये गर्दी करत हंबरडा फोडला. यशोदा आणि सुहास यांना दोन मुली, एक मुलगा आहे. पोलिसांकडून या घटनेचा अधिक तपास सुरू आहे.